स्टॉप स्टॉप वहिनी तिकडेच ठेवा. या ठिकाणी गल्ली सोडलेली शिलेदार आपला माणूस, जनसामान्यांचा सर्वसामान्यांचा आधार. हातवरती हातवर वहिनी, हातवरती एकच राहून लावायचं, एकच. मागे मागे हातवर.
आपल्या देखील या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे सन्मान्य कोंडीभाऊजी बोलले. त्यानंतर.
धन्यवाद धन्यवाद. यानंतर कोरडी गुरुजी, माजी मुख्याध्यापक कोरडी गुरुजी आपला सुद्धा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. आपला सुद्धा सुद्धा या ठिकाणी अभिनंदन. केलेश्वर गावचे ग्रामपंचायतीचे अध्यक्ष तुम्ही ग्रामपंचायत मारुती मेमाने साहेब आपला सुद्धा या ठिकाणी प्रवेश होतोय. आपला सुद्धा या ठिकाणी येऊन ताबडतोब प्रवेश करून घ्यायचा आहे. देवराव हजारी माजी ग्रामपंचायत सदस्य आपला सुद्धा या ठिकाणी पक्ष प्रवेश होतोय. आपण या ठिकाणी येऊन पक्ष प्रवेश करून घ्यायचा आहे. त्यानंतर सखाराम मेमाने माजी उपसरपंच तुम्ही ग्रामपंचायत आपला सुद्धा या ठिकाणी पक्ष प्रवेश होतोय. आपण सुद्धा या ठिकाणी येऊन पक्ष प्रवेश करून घ्यायचा आहे. त्यानंतर संजय मोठे संजय मोठे साहेब आपला सुद्धा या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होते. आपला सुद्धा या ठिकाणी अभिनंदन, सहर्ष स्वागत. महादेव मेमाने सामाजिक कार्यकर्ते आपला सुद्धा या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होते. आपला सुद्धा त्यानंतर युवासेना तालुका अध्यक्ष विकास भाऊ राऊत आपला सुद्धा या ठिकाणी तळेरान ग्रामस्थ तसेच शिवसेना परिवाराच्या वतीनं सन्मान होते. आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. चला या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे कार्याध्यक्ष किसन गोडे उर्फ बापू गोडे यांना विनंती आहे की त्यांनी पटकन या ठिकाणी विकास दादाचा सत्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आताच या ठिकाणी ज्यांचा दादांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश झाला ते आमचे मार्गदर्शक आदरणीय. त्यानंतर त्यानंतर दादाबरोबर आलेले ज्यांनी शिवसेनेचं रोपटं लावलं आणि ते वटवृक्ष करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय साबळे साहेब, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. धन्यवाद. या ठिकाणी कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो आणि कोणाचा सन्मान जरी राहिला असेल तरी तळेरान गावच्या वतीनं तसेच शिवसेना परिवाराच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. मोरगावकर आपल्याला विनंती आहे तुम्ही बसून घ्या.
काळूबाईच्या पदस्पर्शाने आज पावन झाले तळेरान गाव. दादा, खरं तर विकास भाऊच्या रूपानं आमच्या गावचा विकास होईल असं मला वाटतं. या तळेरान गावामध्ये आम्हाला ज्या वेळेला समजलं की शिवसेनेची शाखा ओपन होते, शाखा तर अनेक ओपन झाल्या, परंतु प्रत्यक्ष काम या शाखेच्या माध्यमातून ज्यांनी सुरुवात केलं ते आमचे आदरणीय चंद्रकांत साबळे, तसेच त्यांना कणखर साथ देणारे रोहिदास मेने, दुंदा घोडे, सर्वच शिवसैनिक आणि दादा प्रत्यक्ष नारायणगावमध्ये आम्ही बघितलेलं आहे की पायामध्ये चप्पल नसताना आपण सुचल्याशिवाय देव पण येत नाही, असं देव पण घेऊन येणारे आदरणीय दादा तुम्ही. आमच्या गावच्या खूप समस्या आहेत दादा. हे आमचं मंदिर आहे, या मंदिराला शासनाकडून क दर्जा प्राप्त व्हावा अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही दिलेला होता, परंतु मागील आमदारांनी आम्हाला त्याच्यावरती कुठलंही पत्र दिलं नाही. मी एक आपल्यास विनंती करतो की आमच्या या तळेरान गावामध्ये जे काळूबाईचं मंदिर आहे, या मंदिराला अनेक भाविक येत असतात. आम्ही प्रस्ताव देतो, फक्त आपलं पत्र द्यावं आणि या काळूबाईच्या मंदिराला जर क दर्जा प्राप्त झाला तर नक्कीच आमच्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. दादा, आता सोयरासनी सांगितलं की बिबट्या आमच्या गावखराडीला एका माणसावरती रात्री बिबट्याने हल्ला केलाय, मारुती पवार यांच्यावरती. बिबट्याची समस्या खूप भेडसावते. दुसरा प्रश्न असा आहे दादा की हा रस्ता मंजूर झालेला आहे. मी दत्ताभाऊंच्या माध्यमातून या रस्त्याचं काम चालू करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कुठेतरी खडी टाकली, परंतु काम अद्याप चालू झालं नाही. मी विकास भाऊ आम्ही सगळेजण त्या अभियंत्याची महिला मृत्युमुखी पडली, ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली. फक्त आणि फक्त रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं आणि रस्ते अरुंद असल्यामुळे ही घटना घडलेली आहे.
दुसरं सांगायचं म्हणजे काय, तर आता सांगितलं की बनकर फाट्यावरती आमच्या महिला जातात. का जातात? तर आम्ही गेले पाच ते सात वर्ष आमच्या तळेरान गावाला पाण्याची पाईपलाईन यावी म्हणून प्रयत्न करत आहोत. दादा आपल्याकडे अनेक वेळा आम्ही आलो आणि माझे आमदार अतुलदादा बेनकेकर यांच्याकडे गेलो होतो, परंतु त्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. आम्ही सगळं बजेट काढलं होतं, परवानग्या आणल्या होत्या, परंतु आर्थिक बजेट कमी पडल्यामुळे आमच्या गावाला पाईपलाईन मिळाली नाही. आणि ही जर पिंपळगाव जोग्यामधून पाईपलाईन आमच्या गावाला मिळाली तर आमच्या गावच्या महिला बनकर फाट्यावर जाणार नाही, शेतामध्ये कष्ट करतील, उत्पादन निघेल आणि स्वयं स्वतः अर्थसहाय्य त्यांना मिळेल आणि या गावामध्ये रोजगार निर्माण होईल. खरं दादा सांगण्यासारख्या समस्या खूप आहेत. एज्युकेशन असेल आणि सर अंतर आहे सहा किलोमीटर, सहा किलोमीटरचं अंतर आहे आणि त्याचं सगळं प्लॅन एस्टिमेट तयार केलेलं आहे. त्याच्यात चंद्रकांत साबळे साहेब, मी, आम्ही सगळे त्याच्यामध्ये आहोत. सगळं तयार केलेलं आहे, फक्त मंजुरी राहिलेले आहे, ते आपल्या माध्यमातून होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. दादा या ठिकाणी तुम्ही बघताय या शाळा आहे, त्या आमच्या शाळा, मी स्वतः या शाळेमध्ये शिकले, पडल्यात सगळ्या, मंजुरी झालेली आहे, परंतु विचारायला गेल्यानंतर म्हणतायत की निधी नाही. हा निधी फक्त ग्रामीण भागातच नाही का, पूर्व भागामध्ये निधी आहे, सगळीकडे निधी आहे, फक्त आमच्याच भागामध्ये निधी गेल्यानंतर मागितल्यानंतर निधी मिळत नाही. ही एक ग्रामीण भागाची शोकांतिका आहे. तर आपल्या माध्यमातून आपण सर्वसामान्यांचे आमदार आहात, सर्वसामान्यांचे मसीहा आहात, तर या ग्रामीण भागाकडे आपण लक्ष द्याल अशी माझी अपेक्षा आहे. पुढचा मुद्दा दादा सांगायचं म्हटलं तर आमच्या तरुण कार्यकर्त्यांना, तरुण युवकांना रोजगारच नाही. दोनशे रन करून जर एक रोजगार मेळावा लावला तर नक्कीच आमच्या भागातले काही तरुण काही कंपन्यांमध्ये नोकरीला लागतील आणि खरंच या ठिकाणी जी बेरोजगारी आहे ती बेरोजगारी कमी होईल. खूप समस्या दादा, खूप समस्या आहेत महिलांच्या समस्या आहेत. महिलांच्या आता एक दोन तीन महिन्यांनी आमच्या महिला तीन तीन चार चार किलोमीटर पाण्यावर डोक्यावर हंडा घेऊन पाण्याला जाते. पाणी आमचं दिसतंय परंतु पाणी प्यायला मिळत नाही. मिळतंय का प्यायला पाणी आपल्याला? मोठ्याने सांगा, मिळतंय का? नाही. या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी दादा आपण आपल्या माध्यमातून आता येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे, चांगल्या उमेदवाराची तुम्ही नियुक्ती कराल, चांगला उमेदवार द्याल, तो उमेदवार तुमच्यापर्यंत समस्या पोचवेल, तो सभागृहामध्ये भांडेल आणि तुमच्या माध्यमातून, विकास भाऊच्या माध्यमातून, चंद्रकांत साबळे साहेबांच्या माध्यमातून आमच्या तळेरान गावाचा विकास होईल असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.
रोहिदासजी मेने यांचा सन्मान होत आहे. फोटो घ्या.
धन्यवाद. तदनंतर
स्पर्शाने पुणे झाले पवित्र या शिवजन्मभूमीमध्ये आणि खरं तर आपल्या सर्वांचे कुलस्वामिनी आई काळूबाई हिचं हे निसर्गाने रम रममाण झालेला हा संपूर्ण परिसर, हा सर्व गोष्टी इथेच केला असं नाही. कोकणेश्वरला सभामंडप आपण बांधला, तो पण स्वतःच्या खिशातल्या पैशाचे साडे सोळा लाख रुपये देणार आहे. स्वतःच्या खिशातले पैसे कोण देतं का? सोळा रुपये नाही देत, साडे सोळा लाख रुपये. वरसोबाई, दुर्गा माता, या सगळ्या ठिकाणी आपण पैसे दिले का? त्या आदिवासी बांधवाची ही शक्तीस्थळं आहेत. माझ्या आदिवासी बांधवांची ही सर्वांच्या आयुष्यातल्या सगळ्या ग्रामदेवता आहेत आणि म्हणून ही शक्तीस्थळं जोपासली पाहिजे. पर्यटनाच्या निमित्ताने लोक येतील म्हणून आपण आंबोलीचा रस्ता केला आपटाळ्यापासून, आपण इंगळूचा रस्ता केला, आपण नाणेघाटाचा रस्ता केला, आपण इथून थेट उदापूरपासून थेट वन स्ट्रोक कोपरे मांडवाचा जांभूळशीचा रस्ता केला. ती पाच वर्ष एवढी मंतरलेली होती. अष्टविनायकाच्या ह्या आपला जो घाट आहे गणेश खिंड, या गणेश खिंडीपासून तर संपूर्ण अष्टविनायक आणि आदिवासी भागातला वन स्ट्रोक एका वेळेला सगळे रस्ते करणारा मी महाराष्ट्रातला पहिला आमदार ठरलो. एका वेळेला सगळे आदिवासीचे रस्ते. पण आमचं दुर्भाग्य असं आहे की शरद सोनवणे काम खूप करतो, आदिवासी बांधवासाठी मदत खूप करतो, दशकेला येतो, खाली मांडपासून मांडी घालून जेवण पण करतो. मला जात पात धर्म कळत नाही. मला काय कळालं आयुष्यामध्ये तर मला कळाली ह्या स्वराज्यातली माणसं आणि जे या माणसं ही मातीमध्ये उभी ती माती माती आणि माणसांसाठी आम्ही अहोरात्र काम करायला या आमदारकी मुंबई गावाला घेऊन आलो आणि आम्हाला वेळोवेळी निवडणुकीमध्ये मात्र पिछाट व्हायला लागली या भागामध्ये. वेळोवेळी तुमची चूक नाहीये ती. वेळेला तुम्ही जातीच्या बाबतीमध्ये विचार करता, वेळेला तुम्ही आरक्षणाचा विचार करता, काही लोक तुमची डोकी माती त्यावेळेला भरकटून जातात आणि मग असा विकास निघून जातो. एकदा आमदार चुकला, एकदा खासदार चुकला की पाच पाच वर्ष तुमच्या आयुष्यातली वाया जातात. पाच वर्ष आयुष्यातली कमी होणं म्हणजे आपण पंधरा वर्ष पुन्हा पाठीमागे जाणं. पुन्हा एकदा ईश्वर कृपेने कोकणेश्वरचा आशीर्वाद म्हणा, नागेश्वरचा आशीर्वाद म्हणा, छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद मला राज्यामध्ये सर्वसामान्य जनतेने पुन्हा एकदा महिला भगिनींनी साथ दिली या सगळ्या मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अपक्ष म्हणून छत्रपती शिवरायांच्या शिवनेरीवर पुन्हा एकदा भगवा फडकला. अपक्ष निवडणं सोपं आहे का? आता विकासाची बाजू आपल्याला उभी करायची आहे. आदरणीय चंद्रकांत साबळे साहेब बोलले की आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ओतूर पासून तर तळेरानची एस टी चालू करा. मी आपल्याला शब्द देतो, ओतूर ते तळेरान एस टी आम्ही शंभर टक्के चालू करणार आणि ती तुमच्यासाठी सेवेसाठी उभी करणार. पहिलं या बैठकीमध्ये ते काम करणार. तुमचं दळणवळण महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट तुम्ही मागितली पर्यटन, अख्खा तालुकाच आहे पर्यटन, तुमचे सगळे होणार नाही, गावात तुमची पर्यटनामध्येच आहे सर्व, एक गाव बाहेर नाही. पण इथं काय पर्यटनासाठी करायचं आहे हे तुम्ही जर आम्हाला सुचवलं तर आपण त्या उपाययोजना तातडीने करू. आपण इथे कार्यालय चालू करणार, जे कार्यालय तुम्हाला बसायला उभं राहील, उठायला बसायला लोकांच्या समस्येला. आता तुम्ही रेशनिंग कार्ड काढली, एकोणचाळीस रेशनिंग कार्ड काढले. राहिला विषय पाण्याचा, आता कोणतरी म्हटलं पाणी तरी आपली संपूर्ण केंद्र आणि राज्याने आपण जलजीवनची योजना केली नाही का? नाही, का नाही झाली? बाकी सगळ्या गावात नाही झाली. मीच तुम्हाला विचारतो का नाही केली? पैसे गेले कुठं आमचे? मी आता उद्या सोमवारी पुन्हा व्हिडिओला मी पाठवतो इकडे. आपल्या जलजीवनच्या स्कीमचे पैसे किती रुपये आले इकडे? जलजीवनचे पैसे असायला किती रुपये? चार कोटीच्या पैशाचा हिशोब तर घ्यावा लागेल ना आपल्याला. विहीर खोदली किंवा त्या विहिरीतून पाणी काय येत नाही किंवा तिला पाणी नाही का? मग आपल्याला योग्य ठिकाणी पुन्हा पाण्याचा स्रोत चेक करावा लागेल. पण हे म्हटल्याप्रमाणे मला मान्य आहे, स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, ह्या आमच्या महिलांची काय चूक आहे? ह्या माझ्या माय भगिनी यांच्या डोक्यावरचा हंडा जलजीवनची लाईन चालू करून शंभर टक्के तुम्हाला घराघरापर्यंत पाणी देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. हा विश्वास तुम्हाला मी आज देऊन जातो. तुमच्या डोक्यावरचा हंडा उतरलाच पाहिजे. पाच पाच किलोमीटर जाता तुम्ही, खरंच जातं, एवढ्या लांब कुठे जातं पाणी घ्यायला? माझ्याशी बोला, मी आपल्या घरापर्यंत आलोय, मला कळलं पाहिजे किती लांब जाता. बोला मीनाताई, सांगा ना मला तिथलं कुठे कुठे ताई कुठे जावं लागतं?
लोक आहेत, हे दांडाच्या वाडीची लोक आहेत, त्यांना पाणीच नसतं मे मध्ये. ते लोक कुठे पण कपडे धुवायला, जिथं कुणाच्या बोरला पाणी असेल तिथं पाणी आणायला जातात. काय काय लोक देत नाही, असा विषय होतो. कुठे कुठे लांब लांब लोकांना की उन्हाळ्यातच लोकांना खूप पाण्याचा इश्यू होतो.
म्हणजे शंकररावांनी गोष्ट मांडलेली आणि तुम्ही लोकांनी गोष्ट मांडलेली नामदेव महाराजांनी की आमचं उन्हाळ्यातलं पाणी आरक्षित केलं पाहिजे इथं, आणि ते आरक्षित केलेलं पाणी आम्हाला सहा सात आठ नऊ किलोमीटर काय असलं अंतर, ते अंतरचं पाणी आम्हाला तिथून उचलून इकडं भर उन्हाळ्यामध्ये मिळालं पाहिजे. हा क्रांतिकारी निर्णय आहे, हा क्रांतिकारी निर्णय आणि हा केला पाहिजे. बघा, सोपं काम तर कोणी करतं, अवघड कामाचा शिवधनुष्य उचललं पाहिजे. आणि मी शिवधनुष्याचाच माणूस आहे ना. ही अवघड कामं मला सोपी करायची आहे, मला माझ्या माय बहिणींना न्याय द्यायचा आहे. आणि आपल्या सर्वांची एकच महत्वाची बाब आहे, ती म्हणजे पाणी. पहिलं पहिलं पाणी, मग दळणवळण, आपल्या शाळा, आपलं आरोग्य, या चार गोष्टी माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत. शाळा मंजूर आहे, त्याला पैसे आहेत वसईवाडीची. काल माझ्याकडे आदरणीय शिक्षक आमचे, काय नाव त्यांचं, नाही नाही नामदेवराव त्यांचं काय नाव त्यांचं?